नमस्कार भावांनो, आपला सर्वांचा लाडका वृत्सम दशम हिंदकेसरी बकासूरचा उद्यासाठी 100% पायरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला आता या व्हिडिओमार्फत खात्रीशीर सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सर्वांना उत्सुकता उद्याच्या मैदानाची. तर भावांनो, आज संध्याकाळी गट पुकारणार आहेत लाईव्हच्या माध्यमातून. मी तर सध्या ऑफिसमध्ये आहे, मला वेळ पण नाही. मी सध्या रोडवरून व्हिडिओ बनवतो आहे. पाऊस पण खूप जोरात चालू आहे मुंबईमध्ये. तर एका साईडला थांबलो आहे आणि व्हिडिओ बनवतो आहे तुमच्यासाठी खास, कारण की मला 100% पायरा समजला आहे म्हणून मी व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. तर काही जण चर्चा करू लागले होते की बब्याचा पायरा, सॉरी, बक्याचा पायरा घानन बब्यासोबत आहे. तर घानन बब्याचा तुम्हाला देखील मी पायरा 100% सांगणार आहे, तो कोणासोबत. तर घानन बब्याकडून मला समजलेलं आहे, घानन बब्या आणि सासवडचा बादल ही जोडी उद्या 100% पलताना दिसेल. घाननचा बब्या आणि सासवडचा बादल ही जोडी देखील एक टॉपचीच आहे. सासवड बादल देखील टॉपचाच आणि घानन बब्या देखील आत्ता 2 नंबरचा मानकरी झाला होता. हा घानन बब्या आणि सासवड बादल उद्या नक्कीच धुमाकूळ माजवतील. मग बकासूरचा पैरा कोणासोबत? तर मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे, बकासूरचा पैरा कोण असेल तर तो म्हणजे A1 जोडी टॉपचीच घोट सर्जा. बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी 100% पलताना दिसेल. आणि चिक्क्याचा देखील तुम्हाला सांगितलं होता, चिक्क्या आणि रायफल 81 81 ही जोडी असणार आहे. अजूनपर्यंत मला चिमण्याचा पैरा माहिती नाही झाला. चिमण्याचा पैरा मला समजेल तसं मी निश्चित सांगेल, पण एवढं निश्चित चिमण्यासोबत बकासूर नव्हता, तो नव्हताच आणि नाहीच, कारण की बकासूर आणि घोट सर्जा ही जोडी उद्या 100% पलताना दिसेल. घानन बब्या आणि सासवडचा बादल ही जोडी दिसेल. आणि चिक्क्यासोबत काही जण चर्चा करू लागले, पण चिक्क्या आणि रायफल 81 81. व्हिडिओ कशी वाटली भावांनो? चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद भावांनो.